इकडे परभणीमध्ये संविधान विटंबना प्रकरणामध्ये झालेल्या आंदोलनानंतर सोमनाथ सूर्यवंशीचा कारागृहामध्ये मृत्यू झाल्यानं वातावरण तापलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी परभणी दौरा करून सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी जरांगेंनी सूर्यवंशी कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना धीर दिला. तत्पूर्वी मराठा आरक्षणावरून Mahayuti ला जेरीस आणणाऱ्या जरांगेंनी पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानं आता मजा येईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तसंच त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. जरांगेंच्या या भूमिकेमुळे ते पुन्हा एकदा फडणवीसांना टार्गेट करत असल्याचं दिसून येत आहे.
काही म्हणते ते सरकार आहे पुन्हा ते त्यांका. आता तर खरी मजा आहे, हिशोब चुकता करायची होऊन द्या. आता पहिल्यांदा दुसरं ढकलेत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळून देतो का नाही. फक्त 25 तारखेला जानेवारीच्या एक काही मराठ्यांनी घरी राहायचं नाही, आंतरवाली द्यायचं सगळेचे सगळे. शेवटी समाज आपल्याला काही करू आरक्षण आणि आरक्षणाचा एकदा विषय संपला की मी शेतकऱ्याचा बी घेणार. कसा मालाला भाव देत नाही हे, कसं धनगराचा मुसलमानाचं आरक्षण देत नाही ते बी बघतो मी यांच्याकडे आला. शेतकऱ्यांचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही, पण मराठ्याच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं. 2 कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेला आतापर्यंत, 2 कोटीपेक्षा जास्त. 25 जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवलं. आता मला किती सहन होईल मला माहित नाही, पण मी मरायला माझ्या समाजासाठी भेट एक मेला तरी चालन, पण माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न आहे माझं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.